शेवाळेनगर शाळेत 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. परंडा तालुक्यातील हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शेवाळेनगर शेळगाव या ठिकाणी दिनांक 13, 14 व 15 ऑगस्ट या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहण निवृत्त शिक्षक त्र्यंबक शेवाळे, विजय शेवाळे, पोलीस पाटील शीतल शेवाळे, भीमराव वाणी, बापूराव मगर यांच्या शुभहस्ते करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांची भाषणे संदेश संदेसे आते है या राष्ट्रभक्तीपर गीतावर सुंदर लेझिम बसवण्यात आले होते. त्याचबरोबर जिस देश में गंगा रहता है मेला मेला मुल्क मेरा देश या राष्ट्रभक्तीपर गीतावर विद्यार्थ्यांनी सुंदर असा कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमासाठी शेवाळेनगर वस्तीवरील बहुसंख्य महिला, भगिनी, पुरुष व आजी माजी विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन शिक्षिका रुपाली हजारे व भाग्यश्री देवकर यांनी केले. प्रास्ताविक व आभार प्रदर्शन शाळेचे मुख्याध्यापक अनिल गिरी सर यांनी केले. Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख. Maharashtra Police News 24ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.